कोणत्या निकषावर चाकणकरांना महिला आयोगावर बसवलं? सुषमा अंधारेंचा सवाल. वैष्णवी हगवणेंच्या प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी असंवेदनशीलता दाखवली असं शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. महिला आयोगाकडे आलेल्या प्रकरणाचे नव्वद टक्के निकाल हे फेल झालेले आहेत. अकार्यक्षम चाकणकर यांना महिला आयोगावर कोणत्या निकषावर बसवलं असा सवाल देखील अंधारे यांनी उपस्थित केलाय. तसेच रुपाली ठोंबरे यांनी बाळ कुटुंबापर्यंत पोहोचवलं हे कौतुकास्पद आहे असंही अंधारे यांनी बोलताना म्हटलं. चाकणकरांच्या रुपालीने या प्रकरणात असंवेदनशीलता दाखवली तरी ठोंबरेंच्या रुपालीने पुढाकार घेत वैष्णवीचं बाळ तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचवलं हे निश्चितच प्रशंसनीय आहे. पण हे सगळं पाहिल्यावर प्रश्न निर्माण होतो की इतकी अपयशी आणि अकार्यक्षम असलेली महिला ही महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषावर आधारात नेमण्यात आली? वैष्णवी हगवणेंच्या प्रकरणात तिचीच थोरले जाऊ मयुरी हगवणे हिने महिला आयोगाकडे सातत्याने तक्रार दाखल केलेली होती. मात्र यातल्या कोणत्याही तक्रारीची दखल महिला आयोगाने घेतली नाही हे उल्लेखनीय आहे. जर तेव्हा मयुरीच्या तक्रारीची दखल महिला आयोगाने घेतली असती तर वैष्णवी आज आपल्या सगळ्यांमध्ये राहिली असती अशी खंत देखील अंधारे यांनी व्यक्त केली.
होतं की महिला आयोगापर्यंत काही महिलांना पोचणं शक्य होत नाही. अशा वेळेला महिला आयोगाकडे एक तत्परताही असली पाहिजे की महिला आयोगाने स्वतः पीडितेपर्यंत पोचावे आणि पीडितेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. मात्र इतकी तत्परता सध्या महिला आयोगाकडे दिसत नाही. सत्ताधाऱ्यांपैकी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला महिला आयोगाचे अध्यक्षपद आलेले आहे, या महिला आयोगाकडे आतापर्यंत आलेल्या शंभरपैकी नव्वद केसेस या कम्प्लिटली फेल ठरलेल्या आहेत. ज्या पाच दहा टक्क्यांचे निकाल ते सांगतात ते पाच दहा टक्के सुद्धा सत्ताधारी लोकांना न्याय द्यायचा म्हणून दिलेले न्याय असावे. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये महिला आयोगाने कमालीची असंवेदनशीलता दाखवली असली तरी आशादायक बाब ही आहे की याच सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या रुपालीने अर्थात चाकणकरांच्या रुपालीने असंवेदनशीलता दाखवली तरी ठोंबरेंच्या रुपालीने मात्र जो पुढाकार घेतला आणि वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी तत्परता दाखवली ती निश्चितच प्रशंसनीय आहे. पण हा सगळा पट बघितल्यावर प्रश्न असा निर्माण होतो की इतकी अकार्यक्षम आणि इतकी अपयशी असणारी महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषाच्या आधारे बसवलेली असेल?
Bureau report, S B N Marathi.